जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पाचवी स्कॉलरशिपच्या बुद्धिमत्तेतील दुसरा टॉपिक वर्गीकरण हा पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला टॉपिक पाहिलेला आहे. तो पहिला टॉपिक होता आकलन. त्यामध्ये सूचनापालन, संख्यामालिका आणि इंग्रजी वर्णमाला तर या जे उपघटक आहेत तर यावरील सर्व स्वाध्याय पाहिलेले आहेत. स्वाध्याय एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट तीन. तर यानंतरचा आपला टॉपिक आहे वर्गीकरण. वर्गीकरण या घटकामध्ये तीन उपघटक आहेत, शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या. तर या प्रत्येक उपघटकामध्ये एक एक स्वाध्याय आहे. त्यामधला पहिला उपघटक आहे वर्गीकरण. वर्गीकरणामध्ये पहिला शब्दसंग्रह. तर प्रथम आपण बघूया वर्गीकरण म्हणजे काय. वर्गीकरण म्हणजे वेगळे वेगळे करणे. अवतीभोवती असलेल्या विविध वस्तू आणि घटना यांचा अनुभव आपण सतत घेत असतो आणि यातील काही वस्तूंमध्ये किंवा घटनांमध्ये आपल्याला कोणत्या तरी बाबतीमध्ये समानता आढळते, सारखेपणा आढळतो आणि त्यानुसार आपण त्यांचे गट बनवतो. यालाच वर्गीकरण म्हणतात. आणि हेच आपण शब्दसंग्रहामध्ये कशा पद्धतीने दाखवलेलं आहे ते बघूया. यामध्ये पहा काय दिलेलं असतं की प्रत्येक उपघटकामध्ये चार पर्याय दिलेले असतात आणि त्यामधील तीन पर्यायांमध्ये काही बाबतीत समानता असते आणि एक पर्याय वेगळा असतो आणि तो आपण ओळखायचा असतो. ठीक आहे. या उपघटकातील प्रश्नांमध्ये चार शब्द दिलेले असतात. त्या अनुषंगाने त्यांचे स्वभाव गुण लक्षात घेतल्यानंतर त्या तीन शब्दांमध्ये काहीतरी समानता, सारखेपणा दिसून येतो आणि त्यांचा एक गट बनतो. पण चौथा शब्द त्यामध्ये असा असतो की तो त्यापेक्षा वेगळा गुणधर्म दर्शवतो. तर विद्यार्थ्यांनी आपल्या सामान्य ज्ञानाचा उपयोग करून या गटामध्ये न बसणारा शब्द शोधायचा असतो. तर यामध्ये काय काय गरजेचं आहे बघा. भाषा माहिती असणं गरजेचं आहे, सामान्य विज्ञान, इतिहास, नागरिकशास्त्र व भूगोल या विषयांचे पाठ विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक वाचणे गरजेचं आहे आणि अवांतर वाचन देखील यामध्ये महत्त्वाचं आहे. तर आपण सुरुवातीला प्रश्न घेऊया, त्यामधून आपल्याला लक्षात येईल की अवांतर वाचन कसं गरजेचं आहे, सामान्य विज्ञान कसं गरजेचं आहे, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, भाषा हे सर्व या शब्दसंग्रहामध्ये कशा पद्धतीने आपल्याला उपयोग येणार आहे ते बघूया. ठीक आहे, चला आता आपण विषयाकडे वळूया. यामध्ये आपला पहिला स्वाध्याय आहे, स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट एक. आता पहा, या प्रत्येक प्रश्नाचं तीन पर्याय सारखे समान गुणधर्म दर्शवतात आणि एक पर्याय आहे तो वेगळा गुणधर्म दर्शवतो.
प्रश्न, पुढील प्रत्येक गटात न बसणाऱ्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. यामध्ये पहिला आहे घोडा, टाच, पंजा, तळवा. सॉरी, घोटा, टाच, पंजा, तळवा. आता पहा, घोटा, टाच आणि तळवा हे आपल्या पावलाचे भाग आहेत, बरोबर. पायाचा घोटा असतो, पंजा असतो, सॉरी पंजा नसतो तर तळवा असतो, बरोबर. टाच असते, पण पंजा कशाला म्हणतात तर हाताचा भाग, हाताचा जो समोरचा भाग आहे आपला त्याला म्हणतात पंजा. मग यामध्ये पर्याय क्रमांक तीन हे काय आहे, या तिन्हीपेक्षा वेगळं आहे. घोटा, टाच, तळवा हे पायाचे भाग आहेत आणि पंजा हा हाताचा भाग आहे. पहा दुसरा, पाऊस, गारा, वर्षा, पर्जन्य. पाऊस, वर्षा, पर्जन्य हे समानार्थी शब्द आहेत, पावसाचेच हे समानार्थी शब्द आहेत, पण गारा हा वेगळा शब्द आहे, बरोबर. यानंतर पहा, सापशिडी, कॅरम, पत्ते, कबड्डी. सापशिडी, कॅरम आणि पत्ते हे आपण एका ठिकाणी बसून, घरामध्ये बसून पण खेळू शकतो, बरोबर. म्हणजे हे कसे आहेत, इंडोर गेम्स आहेत, पण कबड्डी हा मैदानी खेळ आहे, आउटडोअर गेम आहे. दूरध्वनी, दूरचित्रवाणी, मासिक, वृत्तपत्र. पहा, दूरचित्रवाणी, मासिक आणि वृत्तपत्र हे तीनही शब्द जे आहेत ते प्रसारमाध्यम आहेत, पण दूरध्वनी हे काय आहे, प्रसारमाध्यम नाही. तर अशा पद्धतीने सर्वच विषयाचा या ठिकाणी ताळमेळ साधून, संबंध साधून आपल्याला हे चारही पर्याय बघायचे असतात आणि त्यातून तीन पर्याय सारखे का वेगळे काढायचे असतात आणि एक पर्याय वेगळा असतो तर तो शोधून काढायचा असतो. समजते सगळ्यांना? तर आपण फास्टमध्ये एकाच व्हिडिओमध्ये हे सर्व जेवढे दोन पॉईंट स्वाध्याय दोन पॉईंट एकमध्ये जेवढे काही शब्द दिलेले आहेत, प्रश्न दिलेले आहेत ते फास्टमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. आभाळ, आकाश, गगन आणि अंतराळ. आभाळ, आकाश, गगन आणि अंतराळ. तर आभाळ, आकाश आणि गगन हे तीनही समानार्थी शब्द आहेत. अंतराळ हा वेगळा शब्द आहे. जांभळा, हिरवा, नारंगी हे तीनही इंद्रधनुष्यामध्ये असणारे रंग आहेत, परंतु करडा हा इंद्रधनुष्यामध्ये नसतो. तर इंद्रधनुष्यात असणारे लक्ष लक्षात रंग लक्षात ठेवायचे. ता ना पी ही नि पा जा. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा ह्या पद्धतीने तानापीही निपाजा हे लक्षात ठेवा. यामध्ये इंद्रधनुष्याचे रंग आहेत. भूकंप, त्सुनामी आणि पूर हे काय आहेत? पहा, चौथीच्या टॉपिकमध्ये आपण हे शिकलेलं आहे. तर हे आहेत नैसर्गिक आपत्ती, पण अपघात हा नैसर्गिक नाही तर हा मानवनिर्मित आहे. मानवाच्या चुकीमुळे हा अपघात होत असतो. थोडे, ग्रॅम, लिटर आणि फूट. ग्रॅम, लिटर आणि फूट हे काय आहेत तर परिमाण आहेत, बरोबर. पण थोडे, थोडं हे काही परिमाण आहे का? आपण म्हणतो का दुकानात जाऊन थोडी साखर द्या? नाही, त्यांना किलोग्रॅममध्येच आपल्याला साखर सांगावी लागते, बरोबर. म्हणून ग्रॅम, लिटर आणि फूट हे काय आहेत? परिमाण आहेत आणि थोडं हे निश्चित असं परिमाण दर्शवत नाही. त्यानंतर धूमकेतू, लघुग्रह, अंतराळ आणि उल्का. आता पहा, धूमकेतू, लघुगर लघुग्रह आणि उल्का हे काय आहेत? तीनही खगोलीय वस्तू आहेत, पण अंतराळयान हे खगोलीय नाही, बरोबर. हे एक यान आहे. त्यानंतर वसंत, वर्षा, शरद आणि हिवाळा. तर हिवाळा हा मुख्य ऋतू आहे, त्यामुळं त्यामुळे या ठिकाणी हिवाळा हा वेगळा शब्द आहे. वसंत, वर्षा आणि शरद हे काय आहेत? उपऋतू असं आपण म्हणू शकतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे मुख्य तीन ऋतू आणि वसंत, शरद, वर्षा हे आहेत ते उपऋतू आहेत. ठीक आहे. यानंतर भराभर, पटापट, पळापळ. पहा, दुसरा शब्द जो आहे तो आकारांत आहे, म्हणजे काना असलेला आहे प्रत्येक ह्याच्यातला. भराभर रा, पटापट टा, पळापळ ळा, परंतु धडाधड आहे का? नाही, धडधड आहे, त्यामुळे हा शब्द वेगळा आहे. बटाटे, मुळा, गाजर, रताळे. पहा बारावा प्रश्न, बटाटा, मुळा, गाजर, रताळे. मुळा, गाजर आणि रताळे हे कसे वाटतात तुम्हाला? हे कंदमुळे आहेत ना, पण बटाटा हा कंदमुळे आहे का? नाही, बटाटा हा खोड असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक तेरा. चला फटाफट बघू, मी फक्त काय वेगळं आहे आणि ते का आहे त्याचं कारण हे सांगते, तुमच्या लक्षात राहावं यासाठी. इसवी सन दोन हजार सोळा, इसवी सन एकोणीसशे, दोन हजार वीस आणि दोन हजार. पहा दोन हजार, दोन हजार वीस आणि दोन हजार सोळा सोळा हे सर्व काय आहेत तर लीप वर्ष आहेत, पण एकोणीसशे हा लीप वर्ष नाही, त्यामुळे हा शब्द वेगळा आहे. ज्येष्ठ, श्रावण, कार्तिक आणि वैशाख. ज्येष्ठ, श्रावण, कार्तिक आणि वैशाख यामध्ये कार्तिक महिन्यामध्ये तीस दिवस असतात, परंतु वैशाख, श्रावण आणि ज्येष्ठ या तीनही महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी वेगळा आहे. तबला, सतार, गिटार आणि सरोद.
तबला, सतार, गिटार आणि सरोद. सतार, गिटार आणि सरोद हे तीनही जे आहेत तर हे तंतुवाद्य आहेत, ज्यामध्ये एक तार असल्यासारखी असते, त्याला म्हणतात म्हणायचं तंतुवाद्य. पण तबला हा तंतुवाद्य नसून तो काय आहे? चर्मवाद्य आहे. तबला कसा आहे? चर्मवाद्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा, बासरी, सनई, पावा, वीणा. पहा, बासरी आपण हवेत वाजवतो, सनई पण हवेचंच माध्यम आहे, त्यानंतर पावा पण हवेचंच आहे, पण वीणा जो आहे त्याला परत एकदा तार आहे, म्हणजे हा कसा आहे तर तंतुवाद्य आहे. ठीक आहे. आणि बासरी, सनई आणि पावा हे आहेत ते वायुवाद्य आहेत. पुढे कृष्णा, भीमा, गंगा आणि गोदावरी. कृष्णा, भीमा आणि गोदावरी ह्या महाराष्ट्रात उगम पावणाऱ्या नद्या आहेत. पहा, कृष्णा, भीमा आणि गोदावरी या महाराष्ट्रात उगम पावतात, परंतु गंगा ही नदी महाराष्ट्रात उगम पावत नाही. यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, वटवाघूळ, हत्ती, वाघ आणि घार. हे जे चार पर्याय दिलेले आहेत यामध्ये हत्ती, वाघ आणि वटवाघूळ हे प्राणी आहेत, परंतु घार जे आहे ते पक्षी आहे. तर घार हे पक्षी वर्गात मोडते आणि वटवाघूळ, हत्ती आणि वाघ हे प्राणी वर्गात मोडले जातात. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस, राजस्थान गंगापूर, महाराष्ट्र पाटणे, मध्य प्रदेश भीमबेटका आणि गुजरात लांग लांघनज. तर हे जे आहे ते तुम्ही शोधून काढायचं आहे. पहा, प्रत्येक राज्यामधील एक ठिकाण दिलेलं आहे, तर ते तुम्ही स्वतः सर्च करायचं आहे आणि हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे त्यानुसार या चारही पर्यायामधून एक पर्याय वेगळा असा तुम्ही शोधून काढायचा आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, ताक, पनीर, लोणी आणि केक. तर यामध्ये पहा, ताक, पनीर, लोणी हे सगळे दुधापासूनच बनतात, बरोबर. दुधावर प्रक्रिया करून, दुधावर प्रक्रिया केली, दही बनवलं, त्याचं ताक बनवलं, त्यापासून लोणी काढलं, दुधावरच प्रक्रिया करून पनीर बनवलं, परंतु केक असं नाही, केक हा वेगळा आहे. मे, जुलै, जून, ऑगस्ट. आता यामध्ये पहा, जून वगळता ए ज्यूस नो, मी सांगितलेलं ए ज्यूस नो लक्षात ठेवायचं, ए ज्यूस नो हे फक्त तीस दिवस असणारे महिने आहेत आणि बाकीचे जे आहेत ते एकतीस दिवसांचे महिने आहेत. म्हणून मे, जुलै आणि ऑगस्ट हा एकतीस दिवसांचा महिना आहे आणि जून जो आहे तो एकटा एकतीस दिवसाचा सॉरी तीस दिवसांचा आहे. त्यामुळे जून हा या चारही पर्यायामधून वेगळा येतो. प्रश्न क्रमांक बावीस, पलंग, खिडकी, मेज, खुर्ची. आता पहा, खिडकी, पलंग, मेज, खुर्ची. मेज म्हणजे टेबल, पलंग, खुर्ची, मेज हे सगळे फर्निचरच्या वस्तू आहेत, पण खिडकी ही फर्निचरची वस्तू आहे का? नाही. पुढे दिवाळी, ईद, गांधी जयंती आणि नाताळ.
गांधी जयंती, नाताळ हा धार्मिक सण आहे, ईद हा धार्मिक सण आहे आणि दिवाळी हा धार्मिक सण आहे. परंतु गांधी जयंती हा धार्मिक आहे का? तर नाही. त्यामुळे हे तीनही धार्मिक सण आहेत आणि दिवाळी गांधी जयंती हा धार्मिक सण नाही. पुढे भोजपुरी, तुळू, बंगाली आणि अहिराणी. तर बंगाली ही बोलीभाषा आहे का? तुळू, अहिराणी, भोजपुरी ह्या तिन्ही बोलीभाषा आहेत. ठीक आहे, भोजपुरी, तुळू आणि अहिराणी ह्या बोलीभाषा आहेत, बंगाली ही बोलीभाषा नाही. पुढे आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, भात, सांबर, आमटी, कढी. पाहता काय असेल यामध्ये फरक? सोपं आहे, भात, कारण सांबर, आमटी, कढी सगळे कसे द्रव पदार्थ आहेत. पुढे लेंगा, पाटलोन, धोतर, टोपी. आता हे पोशाख आहे. आता यामध्ये काय काय पोशाख आहे? टोपी वगळता. पहा टोपी मला या ठिकाणी वेगळं वाटतं का, तर धोतर, पाटलोन, लेंगा हे सगळे कसे आहेत? पायघोळ असतात. टोपी पायघोळ असते का? नाही, डोक्यावर असते. ठीक आहे. पुढे थवा, डझन, कळप, समूह. आता पहा यामध्ये जे सा सामूहिक शब्द आहेत तर त्याचा इथे उपयोग असायला पाहिजे. डझन आपण ह्यात सांगू शकतो, डझन म्हणजे बारा आहेत. थव्यामध्ये सांगू शकतो का कितीचा थवा आहे? कळप कितीचा आहे सांगू शकतो? नाही. समूह कितीचा आहे सांगू शकतो, पण डझन म्हटलं की निश्चित सांगू शकतो बारा आहे. तसं या तिन्हीचं सांगू शकत नाही, बरोबर. त्यानंतर सफरचंद, पेरू, डाळिंब, दालचिनी. तर यामध्ये दालचिनी असायला हवं, कारण दालचिनी हा मसाले पदार्थ आहे आणि बाकीचे काय आहेत? फळं आहेत. कॉलरा, कावीळ, उचकी आणि हिवताप. आता पहा उचकी काय रोग आहे का? नाही, उचक्या येतातच, पाणी कमी पडलं थोडंसं कधी कधी उचक्या येतात, बरोबर. तर कॉलरा, कावीळ, हिवताप हे काय आहेत? रोगांची नावे आहेत, पण उचकी ही रोगाचं नाव आहे का? नाही. यानंतर छावा, पाडस, बछडा, कुत्रा. आता यामध्ये बघा प्राण्यांच्या पिल्लांची नावं आपल्याला इथे माहिती असायला पाहिजे. कुत्रा हे प्राण्याच्या पिल्ल्याचं नाव नाही, प्राण्याचं नाव आहे. पण बछडा, पाडस आणि छावा हे प्राण्यांच्या पिल्लांची नावं आहेत, बरोबर. पुढे अंगठी, घड्याळ, बांगडी, नथ. अंगठी हातात घालतो, घड्याळ हातात घालतो, बांगडी पण हातात आहे. नथ हातात घालतो का? नाही. नथ कशात घालतो? नाकामध्ये, बरोबर. पहा हे पण येऊ शकतं. आणि अजून एक पहा, अंगठी, घड्याळ, बांगडी, नथ. घड्याळ, घड्याळ कसे? दागिना आहे का? अंगठी, बांगडी, नथ हे दागिने आहेत आणि घड्याळ दागिना आहे का? नाही. त्यामुळे हे दोन्ही प्रकारे दोन्ही उत्तर असू शकतात, घड्याळ पण आणि नथ पण. घड्याळ हा दागिना नाही, बाकी सर्व दागिने आहेत. बांगडी, घड्याळ, अंगठी हातात घालतो, बरोबर, हाताच्याच सर्व भागांमध्ये ना, बोटात, हातात. तसं नथ हातात नाही तर नाकात घालतो, यामुळे पण. ठीक आहे, चला पुढे प्रश्न क्रमांक बत्तीस.
डोके, यकृत, आतडे, मूत्रपिंड. यकृत, आतडे आणि मूत्रपिंड हे शरीराच्या आत आहेत आणि डोकं काय आहे? शरीराच्या आत आहे का? नाही, बाह्य अवयव आहे. नर्तक, गायक, वादक, गवंडी. गवंडी हा कारागीर आहे, पण हे बाकीचे नर्तक, गायक, वादक हे कसे आहेत? कलाकार आहेत. कलाकार आणि कारागीरमध्ये फरक आहे. ठीक आहे. फाईल, पेन्सिल, टेबल, वही. पेन्सिल, फाईल, वही हे आपण स्टेशनरीच्या दुकानातून घेतो, टेबल पण घेतो, परंतु ह्या ज्या आहेत ते स्टेशनरी वस्तू आहेत, पण टेबल हा स्टेशनरी नाही, फर्निचर आहे, बरोबर. चमचा, चिमटा, पळी, हातोडा. चमचा, चिमटा, पळी स्वयंपाकघरात वापरतो, म्हणजे ह्या स्वयंपाकाच्या वस्तू आहेत, बरोबर, स्वयंपाकघरात वापरतात. आणि हाताडा हा सॉरी हातोडा हा स्वयंपाकघरात वापरत नाहीत किंवा स्वयंपाकघरातील वस्तू नाही ते आपल्या रोजच्या वापरातली, बरोबर. यानंतर काकडी, टोमॅटो, गाजर, वांगे. काकडी, टोमॅटो आणि वांगे हे ह्या कशा वस्तू आहेत किंवा कसे पदार्थ आहेत? तर ही वनस्पतींची फळं आहेत. पण गाजर हे वनस्पतीचं काय आहे? मूळ आहे, मूळ आहे ना गाजर. आणि बाकीचे काय आहेत? वनस्पतीची फळं. सहस्त्रक, सेकंद, शतक आणि काष्टवलय हा थोडा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. पहा, सहस्त्रक, सेकंद आणि शतक हे कालखंड दर्श दर्शवतात, पण काष्टवलय हा जो आहे तो कालमापन पद्धती आहे. ही काष्टवलय पहा, दोन हजार एकवीसच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे हा. काष्ठवलय काय आहे? काष्ठवलय हा कालमापन पद्धती दर्शवणारा शब्द आहे आणि सहस्त्रक, सेकंद आणि शतक हे कालखंड दर्शवतात. म्हणजे काय की शतक हा शंभर वर्षाचा कालखंड दर्शवतो, सेकंद काही सेकंद दर्शवतात, सहस्त्रक हे अशा पद्धतीने काय आहेत हे कालखंड दर्शवतात, परंतु काष्ठवलय जो आहे तो कालमापन पद्धती दर्शवत असतो. पुढे दूध, गवत, अंडी आणि मांस. तर पहा, दूध, अंडी आणि मांस हे प्राण्यांपासून मिळणारे पदार्थ आहेत आणि गवत हा वनस्पतीपासून मिळणारा पदार्थ आहे. भात, पिझ्झा, वरण, चपाती. भात, वरण आणि चपाती हे शब्द भोजन पदार्थ आहेत, म्हणजे आपण जेवणामध्ये वापरतो. आणि पिझ्झा हा जेवणातील पदार्थ नाही, तर तो कसा आहे? झटपट, फास्ट फूड, बरोबर. भात, वरण, चपाती हे आपण घरी जेवणासोबत वापरतो किंवा जेवणामध्ये वरण, भात, चपाती हे बनवतो. बासुंदी, खीर, शिरा आणि मिसळ. बासुंदी, खीर, शिरा गोड आहे की नाही? मिसळ गोड असते का? नाही. म्हणजे हे जे आहे ते गोड पदार्थ आहेत आणि मिसळ हा गोड पदार्थ नाही. पहा, अशा पद्धतीने इतके सोपे प्रश्न यामध्ये दिलेले असतात. तर यामध्ये आपल्याला माहिती काय असायला हवं की सर्वच गोष्टीचं थोडक्यात जनरल नॉलेज आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणजे विज्ञान थोडं माहिती पाहिजे, नागरिकशास्त्र, भूगोल, भाषा जास्त करून, ठीक आहे. आणि अवांतर वाचन पण आपलं असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आजूबाजूच्या गोष्टी यामध्ये माहिती असायला हव्यात. आता यामध्ये काही नमुना प्रश्न पण दिलेले आहेत. हे पुस्तकामध्ये इथे प्रश्न उत्तरासहित प्रश्न दिलेले आहेत, जेणेकरून जे क तुम्ही हे स्वतः वाचून घ्यायचे आहेत. हे स्क्रीनशॉट काढा आणि यानुसार हे एकदा तुम्ही वाचन करा. दोन हजार सतरा, अठरा, वीस आणि एकवीसच्या परीक्षेत आलेले आपले एकदा प्रश्न बघूया. सुरस, नीरस, कोडकौतुक, न्यायनिवाडा, नवा कोरा. पहा, कोडकौतुक, न्यायनिवाडा, नवा कोडा कसे शब्द इथे? जोड शब्द, जोडाक्षर नाही म्हणत मी, जोड शब्द, बरोबर. परंतु सुरस नीरस हा जोड शब्द नाही, म्हणून हा पर्याय वेगळा आहे. दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. दोन हजार सतराच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत विचारलेला प्रश्न पहा. विधू, अर्क, भानू आणि मित्र. अर्क, भानू, मित्र हे समानार्थी शब्द आहेत, पण विधू हा वेगळा शब्द आहे. बाहुली नाट्य, दूरदर्शन, संगणक, सिनेमा. यामध्ये पण बघा, दूरदर्शन, संगणक, सिनेमा आणि बाहुली नाट्य हे कसे आहेत? डिजिटल, पण बाहुली नाट्य हे डिजिटल नाही. पुढे चंद्र, मंगळ, गुरु, शनी. यामध्ये मंगळ, गुरु, शनी हे काय आहेत? ग्रह, पण चंद्र बरोबर. तर अशा पद्धतीने हे अठरा, सतरा आणि दोन हजार वीस एकवीसच्या परीक्षेत आलेले प्रश्न देखील आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया स्वाध्याय आपला पुढचा असणार आहे दोन पॉईंट दोन. आता यामध्ये शब्दसंग्रह आपण क्लिअर केलं, बरोबर, शब्दसंग्रह झालेला आहे. यानंतरमध्ये आपण संख्या बघूया आणि शेवटी आपण आकृत्या बघूया. ठीक आहे, संख्यामध्ये पण असंच काहीतरी तीन चार पर्याय आहेत, त्यातील तीन पर्याय त्यामध्ये सारखा सहसंबंध असणार आहे आणि एक पर्यायामध्ये सहसंबंध नसणार आहे. तो पर्याय आपल्याला वेगळा ओळखून काढायचा आहे. मराठीचं हे सोपं होतं शब्दसंग्रह, परंतु संख्यांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्याचा सहसंबंध जोडायचा आहे. म्हणजे आपल्याला इथे अंकगणित, संख्यावरील क्रिया हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. चल तर चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय दोन पॉईंट दोन घेऊया. यामध्ये वर्गीकरणातील दुसरा उपघटक आपला असणार आहे संख्या. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.